श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो प्रार्थना. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ श्रम देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाऊ. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू.
करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वध कवना दाऊ. अंत नको पाहू, अंत नको पाहू. इथे श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रार्थना समाप्त. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा.